पेडणे तालुक्यातील जमिनींच्या बेकायदेशीर रूपांतरणाबाबत आमदार जीत आरोलकर यांनी आता कडक भूमिका घेतली आहे. नगरनियोजन विभागाच्या मुख्य नगरनियोजकांनी काढलेल्या वादग्रस्त टिप्पणीनंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून पेडणेच्या सुपुत्रांच्या जमिनी वाचवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
जे तेन्ना झोनींग प्लॅना वखतार जेन्ना 1 कोटी सुमार स्क्वेअर मिटर जमीन जेन्ना तेणी कन्वर्जनाक घातलेली आनी पेडणेकार जेन्ना भायर सरले तिडकीन आनी खरेंच प्रत्येक जाण भायर सरला आनी आमचो पयलींचो माजी आमदार लेट परशुराम कोटकर तो सुद्दां दुखांनी रडत आमच्या चीफ मिनिस्टरा कडेन गेलो आनी तेन्ना ते पळोवन हे TCP डिपार्टमेंटान आनी आमच्या ऑनरेबल TCP मिनिस्टरान ते रिवोक केले आनी ते टायमार रिवोक केले, पेडणेकारांक एक रिलीफ मेळ्ळें. आनी आयज तशेंच 60 लाख स्क्वेअर मिटर जाता जाल्यार ते खंय रिवोक करपाची गरज आहा. कित्याक म्हणजे एंटायर पेडणे तालुक्याच्या वतीन हांव तांकां हात जोडून विनंती करता, पेडणेकारांक हेतूंतल्यान वाचया, सेफ करा. हांव जाणा तुमी प्रोविजनल म्हणटा, पूण प्रोविजनलूच कॅन्सल केल्यार विशयूच सोंपलो. म्हणजे पेडणेकारांक आनी कांयच डावट उरचो ना. आनी तूं जर म्हणजे TCP मिनिस्टरान जर हे करीत, म्हाका दिसता तुज्या उपकारान रावतले पेडणेकार. आनी कायमचो एका फुल स्टॉप मार आनी कन्वर्जनाक कांयच नाका. आसा तशें पेडण्याचे हरवेगाळ दोंगर बीन सगळे आसा ते आसुनी. थोडे डेव्हलपमेंट आमी अंडरस्टँड करून घेता, ते थोडे डेव्हलपमेंट जावपाक जाय, जातले, पूण हे जे प्रोविजनल जे केला ते प्रोविजनल तेणी कायमचे बंद करचे आनी पेडणेकारांक मुक्त करचे. धन्यवाद.